Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत. ही जी सेंटेन्स आहेत, म्हणजे ही जी मराठीची वाक्य आहेत, ती वर्तमान काळातील आहे, साध्या वर्तमान काळातील वाक्य आहेत आणि ही वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघणार आहे. आपण नेहमी अशी वाक्य बोलतो, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण खूप सारे अशी वाक्य बोलतो जी आपल्याला इंग्लिशमध्ये पटकन करता येत नाही. पण ह्या प्रत्येक शब्दाचा अर्थ जो आहे तो जर आपण समजून घेतला तर आपण ती वाक्य पटपट करू शकतो. आता बघा, इथे पहिलं वाक्य आहे जेवण तयार आहे. आता सिम्पलचं लक्षात ठेवायचं की जेवण याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? मील. हां, आणि तयार आहे, तयार असणे म्हणजे काय? रेडी. ठीक आहे, तयार आहे म्हणजे रेडी. तर हे दोन सेंटेन्स आपण एकमेकाला जोडायचे आहे, सॉरी दोन हे जे वर्ड्स जे आहेत ते आपण एकमेकाला जोडायचे आहे आणि सेंटेन्स तयार करायचं आहे. ठीक आहे, जेवण तयार आहे, मग आपण कसं लिहिणार? जेवणला आपण इंग्रजीमध्ये लिहितो meal, MEAL, meal is ready, READY. Is का वापरले? कारण साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. ठीक आहे, पुढचं बघा, जरा इकडे ये. जरा इकडे ये म्हणजे please come here, PLEASE, please. इकडे येणे म्हणजे कम आणि इकडे म्हणजे हिअर. येणे म्हणजे कम आणि हिअर म्हणजे इकडे. Please come here. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया, मी आश्चर्यचकित झालो. आश्चर्यचकित झालो म्हणजे काय? सरप्राईज झालो. ठीक आहे, मी आश्चर्यचकित झालो म्हणजे I am surprise, SURPRISED, surprised. मी आश्चर्यचकित झालो. ठीक आहे, अजून पुढचं वाक्य बघूया, तू माझे ऐकत नाहीस. तू माझे ऐकत नाहीस. प्रत्येक घरामध्ये हे वाक्य खूपदा बोललं जातं, तू माझे ऐकत नाहीस. तर हे वाक्य आपण कसं इंग्रजीमध्ये लिहिणार? तूसाठी लिहिणार आहोत यू. ऐकत नाही म्हणजे don't, DONT, don't. नाही म्हणजे डोंट आणि ऐकणे म्हणजे listen, LISTEN, listen. माझे म्हणजे टू मी. ठीक आहे, you don't listen to me. ठीक आहे, आणि नंतर बघूया अजून एक वाक्य, थोडे अजून घ्या. पुढचं वाक्य काय आहे? थोडे अजून घ्या. थोडे अजून घ्या याला आपण कसं लिहिणार? हॅव, घेणे म्हणजे काय? Have a little LITTLE घ्या म्हणजे have a little, little म्हणजे थोडे आणि मोर, मोर म्हणजे अजून. Have a little more. ठीक आहे. आणि लास्ट सेंटेन्स बघूया. आता तू प्रयत्न कर. आता, आता आपण याला लिहितो नाव, सॉरी, नाव. आता म्हणजे काय? नाव. तू प्रयत्न कर म्हणजे यू, प्रयत्न करणे म्हणजे ट्राय. Now you try. ठीक आहे. अशी जी काही वाक्य आहेत daily use sentences म्हणजे रोज वापरली जाणारी वाक्य, ती आज आपण इथे बघितलेली आहेत. प्रत्येक शब्दाचा जर आपण इंग्रजी अर्थ केला, मराठी शब्दाचा जर इंग्रजीमधून आपण अर्थ समजून घेतला, तर आपण ही जी सेंटेन्स आहे ती झटपट करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.